श्री स्वामी समर्थ स्वामी सेवेकरांनो, स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनल स्वामी सेवेकरी संकेतमध्ये नवीन एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ हा सत्यनारायण पूजा कधी करायची व का करायची, याचं महत्त्व काय आहे यावर आजचा आपण व्हिडिओ बनवलेला आहे. सत्यनारायण पूजा ही प्रदोष काळामध्ये पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला करावयाची असते. तर पूजा मांडणी तुम्हाला स्क्रीनवर डिस्प्ले होईल, यासाठी कोणतं साहित्य लागतंय हे सुद्धा तुम्हाला स्क्रीनवर डिस्प्ले होईल. त्याबरोबरच पूजा कशी मांडलेली आहे हे तुम्हाला स्क्रीनवर दिसल्याप्रमाणे त्याप्रमाणे तिथे साहित्याची लिस्टसुद्धा खाली येऊन जाईल. तर सत्यनारायण पूजेचं हे छोटंसं एक पुस्तक आहे. हे छोटंसं पुस्तक आपल्याला कोणत्याही स्वामी समर्थ स्टॉलच्या केंद्रावर भेटून जाईल. तर या पुस्तकामध्ये 5 अध्याय आपल्याला आहेत. हे 5 अध्याय छोटे छोटे आहेत, तर हे वाचायला फक्त 15 मिनिटं लागतात. पण ह्या 15 मिनिटामध्ये तुमची इतकी प्रसन्नता, लक्ष्मी प्राप्तीची सेवा होत असते हे प्रत्येक सेवेकऱ्याला माहिती नाही. जे सेवेकरी केंद्रामध्ये जाऊन मार्गदर्शन ऐकतात त्यांना हे सुद्धा सगळं माहिती असतं. तर सत्यनारायण पूजा दर पौर्णिमेला, प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला आपल्याला सत्यनारायण पूजा ही घालायची असते. तर सत्यनारायण पूजा घातल्याने आपल्या घरातील पैशाच्या काही समस्या असतील यासुद्धा निरसन होऊन पैसा आपल्या घरात टिकायला लागतो. खूप जणांचे प्रश्न असे असतात की पैसा येतो पण टिकत नाही आणि लोक सेवाही करत नाहीत. देवाला तुम्ही मानत जा तेव्हाच तुमचं काही ना काही चांगलं हे होत असतं. भरपूर अनुभव आपल्या सेवा मार्गाच्या अनुभूतीमध्ये आहेत. तर सत्यनारायण पूजा पौर्णिमेच्या दिवशी प्रदोष काळात तुम्ही पूजा मांडून ही पोथी 5 अध्यायाची वाचायची आहे. ह्याच्यामध्ये साहित्य आणि डिटेलमध्ये पूजा कशी करायची हे सगळं तुम्हाला या पुस्तकामध्ये दिलेलं आहे. त्याचप्रमाणे लक्ष्मी टिकत नाही, मुलाला नोकरी लागत नाही, नोकरी लागली तर नोकरीमध्ये बढती भेटत नाही, एवढी पोथी जरी तुम्ही रोज वाचली ना तरीसुद्धा खूप फलित आहे. रोज प्रदोष काळामध्ये ही पोथी तुम्ही वाचा, नक्कीच तुमच्या घरात लक्ष्मी ही प्रसन्न राहणार आहे. त्यासोबत ज्यांची व्यवसाय आहेत त्यांनी आपल्या दुकानामध्ये बसून ही पोथी रोज सायंकाळी वाचायची आहे. प्रदोष काळामध्ये तुमचं दुकानाची खूप मोठी भरभराट होईल आणि दुकाने सुद्धा हे खूप चालायला लागेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. भेटूया आपण उद्याच्या एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.